दिनांक 17 मार्च 2024 रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान संहिता कलम 379 प्रमाणे गुन्ह्यातील फिर्यादी नामे संतोष गुरुशांत विभूते, वय 44 वर्ष, राहणार 64-1, भवानीपेठ, सोलापूर, व्यवसाय पेंटर यांच्या नावची एक पांढऱ्या रंगाची होंडा कंपनीची प्लेजर मोटरसायकल क्रमांक MH 13 BE 7183 ही दिनांक 17 मार्च रोजी चोरीस गेल्याने गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Khajappa Parasappa Arenavru, जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर हे करत होते. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना 20 मार्च रोजी सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले मोटरसायकलीचा व अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने विधी संघर्षग्रस्त बालकाकडून 7 मोटरसायकल जप्त करून सुमारे 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. 17 मार्च रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलीचा व अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी डीबी पथकास आदेशित केल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांच्यासह डीबी पथकाचे अंमलदार यांनी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील कसागावडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रूपाभवानी मंदिराच्या पाठीमागे पुणे हायवे रोडच्या कडेला एक इसम पांढऱ्या रंगाचे होंडा कंपनीची प्लेजर मोटरसायकल विक्री करण्याकरता येणार आहे. माहिती मिळाल्याने तिथे जाऊन बातमीदाराने सांगितलेल्या वर्णनाचा इसम मिळून आल्याने त्याच्या ताब्यातील एक पांढऱ्या रंगाची मोटरसायकल, तिचा RTO क्रमांक MH 13 BE 7183, engine number JF 16 EBCGD 01752, chassis number MBLHJF 16 EDCGD 02280 या कागदपत्राबाबत विचारणा केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिल्याने अभिलेखावर पडताळणी केली असता सदरची मोटरसायकल जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हा भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. सदरचा इसम एक विधी संघर्षग्रस्त बालक असल्याने त्याच्या नातेवाईकांच्या समक्ष सखोल चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून 7 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Jadhav, police head constable Khajappa Arenavru, police head constable Shrikant Pawar, police head constable Sheetal Shivsharan, police constable Swapnil Kasgavade, police constable Dadasaheb Sarvade, police constable Datta Kate, police constable Abhijit Pawar, police constable Nilesh Ghogre, police constable Mallinath Swami, police constable Satish Mane, police constable Somnath Thite, Ganesh Kshirsagar यांनी पार पाडली आहे.